राज्यात पावसाचा जोर वाढला असून अनेक जिल्ह्यात जोरदार पाऊस होतोय. काही दिवसात पावसाची अशी शक्यता राहणार आहे. हवामान विभागानं पावसाचा इशारा दिलाय. पुढील 3 दिवस पाऊस असाच राहणार आहे. हवामान विभागानं 13 जिल्ह्यांना इशारा दिलाय. विदर्भात पावसाचा जोर कमी राहणार आहे. मराठवाड्यात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. उत्तर आणि मध्य महाराष्ट्रात काही जिल्ह्यात जोरदार पाऊस विजांच्या कडकडाटासह होणार आहे, असा अंदाज हवामान विभागानं व्यक्त केलाय. हवामान विभागानं सिंधुदुर्ग, कोल्हापूर, रायगड, पुणे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट दिलाय. मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, धुळे, नंदुरबार आणि विदर्भातल्या जिल्ह्यांना येलो अलर्ट दिलाय. त्यामुळे पुढील 3 दिवस जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम राहणार असून जोरदार पाऊस होणार आहे, असा अंदाज व्यक्त करण्यात आलाय.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.